पाकिस्तानी आतंकवाद्यांच्या भ्याड हल्ल्याचा, पाकिस्तानी आतंकवाद्यांच्या भ्याड हल्ल्याचा.
पहलगाम आतंकवादाच्या भ्याड हल्ल्याच्या विरोधात पिंपळनेर येथे निषेध मोर्चा. जम्मू काश्मीर राज्यातील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेधार्थ पिंपळनेर शहरात जाहीर निषेध मोर्चा काढत रोष व्यक्त केला. पश्चिम बंगाल येथे होत असलेल्या अमानवी छळाचा, अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा सायंकाळी 7 वाजता काढण्यात आला. सदर मोर्चा हा गांधी चौक येथून सुरू होऊन शहरातील मुख्य मार्गाहून निघत पाकिस्तान विरोधात घोषणा देण्यात आल्या.
पाकिस्तानी आतंकवाद्यांच्या भ्याड हल्ल्याचा, पाकिस्तानी आतंकवाद्यांच्या भ्याड हल्ल्याचा.
सदर मोर्चा पुन्हा गांधी चौक येथे पोहोचून सभेत रूपांतर झाले. यावेळी समाजातील वेगवेगळ्या नागरिकांनी आपली भूमिका मांडत राष्ट्रासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं. केंद्र सरकार यावर निर्णय घेईलच, अशा भ्याड हल्ल्यात नागरिकांनी एकत्र येऊन जगाला ताकद दाखवली पाहिजे, असे आवाहन भाषणातून व्यक्त करण्यात आले.
भारताच्या जम्मू काश्मीर येथे पहलगाम येथे जे पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांनी, जिहाद्यांनी निरपराध लोकांवर अत्याचार केला, त्यांना मारण्यात आलं, त्याचा तीव्र निषेध पिंपळनेर शहरातील सकल हिंदू समाजातील सर्व हिंदू समाज आणि ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही करीत आहोत. आणि शासनाला विनंती आहे की याच्यानंतर अशा घटना घडणार नाहीत, याच्यासाठी या विकृत मानसिकता असणाऱ्या जिहादी लोकांचा अत्यंत कठोर पद्धतीने बंदोबस्त करावा, एवढीच एक अपेक्षा आम्ही शासनाकडून व्यक्त करतो. आणि याच्यानंतर सर्व समाजाने, सर्व लोकांनी एकत्रित येऊन या सर्व विकृत मानसिकतेविरुद्ध एकत्रित लढा द्यावा, संघर्ष करावा आणि आपलं राष्ट्रप्रेम आणि आपला राष्ट्रधर्म हा जागृत ठेवावा व आपली अस्मिता आणि स्वाभिमान नेहमी जागृत राहील याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे.
काश्मीर येथील पहलगाम पर्यटन क्षेत्रात जो काही भ्याड आतंकवादी हल्ला हिंदू समाजाच्या बऱ्याच निष्पाप व्यक्तींचा बळी या आतंकवादींनी घेतलेला आहे, तरी त्याच्या निषेधार्थ पिंपळनेर शहर समस्त हिंदू समाज व ग्रामस्थ यांच्यातर्फे जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला. यासाठी समस्त हिंदू बांधव पिंपळनेर हे उपस्थित होते व मूक मोर्चा हा पूर्ण पिंपळनेर गल्ली, पिंपळनेरच्या गल्ली, नंतर नगर, जवळपास सर्व क्षेत्रात हा मोर्चा निघाला व याला भरभरून प्रतिसाद असा मिळाला. तरी समस्त पिंपळनेर हिंदू समाजातर्फे या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय भारत.
या मोर्चात सर्व पक्षीय पक्षाचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वधर्मीय बांधव मोर्चात सहभागी झाले होते. आपल्या भावना तीव्र शब्दात व्यक्त केल्यात. पिंपळनेर पोलिसांना याबाबत निवेदन देण्यात आलंय. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.